महामानव क्रांतीसूर्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त बहुजन रिपब्लिकन सोशालिस्ट पार्टीने सालाबादप्रमाणे यंदाही शिवाजी पार्क या ठिकाणी पक्षाचा स्टॉल उभारलेला आहे. स्टॉल उभारण्यामागचा आमचा उद्देश असा आहे की गेली वर्षभर जे आम्ही कार्य समाजासाठी करतो, देशहितासाठी करतो, ते कार्य जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी हा एक स्टॉल माध्यम आहे. कारण या ठिकाणी राज्यातल्या अनेक जिल्ह्यातून महामानवास अभिवादन करण्यासाठी अनुयायी येत असतात. त्यामुळे आम्हाला असं वाटतं की या ठिकाणी हजारो जिल्ह्यातून अनेक अनुयायी या ठिकाणी येतात आणि त्याच अनुषंगाने ह्या स्टॉलवरती येऊन ते आमच्या स्टॉलला भेट देतात आणि आमच्या कार्याचा आढावा घेतात. ज्यावेळेस ते आमच्या कार्याचा आढावा घेतात त्यावेळेस आम्हाला समाधान वाटतं, कारण की आम्ही ज्या उद्देशाने हा स्टॉल उभारलेला आहे तो उद्देश त्या ठिकाणी पूर्ण होतो. धन्यवाद.
आज शिवाजी पार्क चैत्यभूमी दादर या ठिकाणी बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टी राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर सुरेश माने साहेब यांच्या मार्गदर्शनाने बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टीची संपूर्ण टीम या ठिकाणी आम्ही BRSPचा स्टॉल लावलेला आहे. हा स्टॉल लावण्याचा उद्देश असा आहे की संपूर्ण देशातून, अनेक राज्यातून आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून जे लोक आंबेडकरी आंदोलनाचे भागीदार आणि बहुजन समाजाचे लोक या शिवाजी पार्कवर येतात, तर त्यांना कुठेतरी असं समजलं पाहिजे की फुले शाहू आंबेडकर आणि कांशीरामजींचं आंदोलन डॉक्टर सुरेश माने साहेब किती तीव्र गतीने चालवत आहेत. बंधूंनो, आज परमपूज्य बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त तमाम आंबेडकरवादी जनसमुदाय विनम्र अभिवादन करण्यासाठी शिवाजी पार्क चैत्यभूमी या ठिकाणी आलेला आहे. आमच्या बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टीतर्फे आम्ही सुद्धा विनम्र अभिवादन करीत आहोत आणि मानवंदना देत आहोत. बहुजन समाजास कळकळीची विनंती अशी आहे की चळवळ जिवंत आहे आणि चळवळ जिवंत राहील. जय भीम, जय BRS.
Bahujan Republican Socialist Party advocate doctor Suresh Mane साहेब, आज बाबासाहेबांच्या परिनिर्वाण निमित्तानं 68व्या महापरिनिर्वाणानिमित्तानं BRSPचं अभिवादन. बंधू आणि भगिनींनो, आज सामाजिक क्षेत्रामध्ये बहुजन समाज पुढे आहे, परंतु आज चैत्यभूमीवर अथांग सागर हा बहुजनांचा जर दिसतोय, परंतु असं एक कार्यकर्ता म्हणून म्हणावं लागतं की सर्व समस्याची मास्टर चावी सत्ता आहे आणि त्या सत्तेविषयी एवढा हा प्रचंड दादरमध्ये जमलेला, महाराष्ट्रातून आलेला, देशातून आलेला हा अथांग जनसमुदाय आहे. जर आपण बाबासाहेबांच्या विचारानं, राजकीय विचारानं सत्ता ही सर्व समस्येची मास्टर चावी आहे, तर आपण एकत्र आलो तर हे चित्र कसं दिसेल? कारण सत्तेशिवाय शानपती नसते. एवढा मोठा महासागर, एवढी मोठी शक्ती आणि आपली पार्श्वभूमी संघर्षवादी, कर्तृत्ववान जर असणारी पार्श्वभूमी असताना आपण ह्या अफाट जनसमुदायाच्या समोर एकत्र येणं काळाची गरज आहे. जय भीम, जय शिवराय.